नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट तयार होणारा चिकन कोळीवाडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 300 ग्रॅम इतकं बोनलेस chicken घेतलेलं आहे. या पद्धतीने छोट्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपण याचं मॅरिनेशन करून घेणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. इथे मी एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 4 ते 5 मोठ्या आकाराच्या लसणाच्या पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. अर्धा इंच आल्याचे तुकडे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, एक मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. चमचाभर पाणी टाकून आपण हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण हे chicken वरती काढून घेणार आहोत. तयार वाटण आपण chicken वरती काढून घेणार आहोत. तर सर्व वाटण इथे मी chicken वरती काढून घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. यामध्ये आपण अर्धा टीस्पून इतका ओवा हातावरती या पद्धतीने थोडासा चोळून घेणार आहोत आणि तो सुद्धा यामध्ये काढून घेणार आहोत. यामध्येच आपल्याला घ्यायचा आहे चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून आमचूरची पावडर, चवीनुसार मीठ, 1/4 टीस्पून काळं मीठ. इथे मी अर्धा टीस्पून धने जिरेची पूड घेतलेली आहे आणि 1/4 टीस्पून काळी मिरीची पूड घेतलेली आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला chicken वरतीच काढून घ्यायचे आहेत. तर सर्व मी यामध्ये काढून घेते. यामध्येच आपण 2 चिमूटभर फूड कलर टाकतोय. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी देखील चालू शकतं. आता आपण हे सर्व जिन्नस हाताने व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. सर्व जिन्नस इथे आपण chicken ला व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे झाकून 15 मिनिटांसाठी मॅरिनेट करून घ्यायचं आहे. 15 मिनिट झालेले आहेत. आपलं chicken छान मॅरिनेट झालेलं आहे. इथे मी एक अंड घेतलेलं आहे, 1 टेबलस्पून मक्याचं पीठ घेतलंय आणि 1 टेबलस्पून बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण मक्याचं पीठ काढून घेणार आहोत. त्यानंतर बेसन, आपण जे अंड घेतलेलं आहे ते सुद्धा फोडून घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व जिन्नस हाताने व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत.
सर्व जिन्नस इथे व्यवस्थित एकजीव करून झालेले आहेत. आता आपण लगेचच फ्राय करून घेणार आहोत. गॅसवरती आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि एक एक पीस तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. काही पीसेस इथे मी तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला अगदी लो ते मीडियम गॅसवरती छान फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे आपलं chicken फ्राय करून तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत आणि उर्वरित सर्व याच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपला चिकन कोळीवाडा बनून तयार झालेला आहे. ही एक उत्तम स्टार्टर recipe आहे. जेव्हा केव्हा तुमच्या घरी पाहुणे आले असतील तर त्यांच्यासाठी जर का काही तुम्हाला खास बनवायचं असेल तर ही recipe तुम्ही आवर्जून बनवू शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.